नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूरकरांना अभिमान वाटावी अशी एक आनंदाची batmi आहे. लातूर जिल्ह्यातील घरणी तालुका चाकूर या छोट्याशा गावातील व्यंकटेश केंचे या हॉकी खेळाडूची भारतीय हॉकी संघात निवड झाली आहे. व्यंकटेशची नेदरलँड येथे 8 ते 20 जुलै दरम्यान होणाऱ्या वरिष्ठ गटातील युरोप दौऱ्यासाठी भारतीय हॉकी संघात निवड झाली आहे. गेल्या 11 वर्षापासून क्रीडा प्रबोधिनीत हॉकी खेळाचा सराव करणारा व्यंकटेश लातूरसह भारताचे नाव उज्ज्वल करेल असा विश्वास लातूरकरांना वाटत आहे. हॉकी खेळात फॉरवर्ड खेळणारा व्यंकटेश गोल करण्यात पटाईत आहे. त्याला माजी ऑलिम्पियन अमोल लाकर आणि सागर कारंडे यांचे मार्गदर्शन लाभले. व्यंकटेशच्या भारतीय संघातील निवडीबद्दल सर्व स्तरातून त्याचे अभिनंदन आणि कौतुक केले जात आहे.